गोष्टीचे नाव आहे बाबांची सावली. सूरज उगवला होता, पण घरात अजूनही गडद सावली पसरली होती. आकाशातून ढग धावत होते, जणू काही काळजातल्या काळ्या ढगांसारखेच. विजयला आज सकाळी शाळेत जायचं नव्हतं. त्याला वाटलं होतं की बाबा आज येणार नाहीत. गेल्या काही दिवसापासून बाबा रात्रंदिवस ऑफिसमध्येच दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा थकवा आणि डोळ्यातली काळी सावली विजयला भयभीत करत होती. विजयने उठून बाबांच्या खोलीत जाऊन बघितलं. बाबा बेडवर बसून होते. त्यांच्या हातात काही कागदपत्र होती. डोळे जणू काही बंदच होते. विजयने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. "बाबा, उठ ना, शाळेला उशीर होईल." बाबांनी डोळे उघडले आणि विजयकडे निराशेने पाहिलं. "विजय, जा शाळेला. मी ठीक आहे." विजयला बाबांच्या डोळ्यातला वेदनादायक भाव कळला. त्याने बाबांच्या गालावर हात फिरवला. "बाबा, काय झालंय तुम्हाला? काय विचारात आहात?" बाबांनी विजयला आपल्याजवळ खेचलं आणि मिठी मारली. "काही नाही रे बाबा, काही नाही. थोडा थकवा आहे." विजय मात्र काहीतरी गडबड असल्याचं जाणत होता. तो शाळेत गेला, पण त्याचं मन बेचैन होतं. त्याला बाबांची चिंता सतावत होती. शाळेतून आल्यावर त्याने लगेच बाबांच्या खोलीत धाव घेतली. बाबा अजूनही बेडवरच होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा थकवा आणखी वाढला होता. "बाबा, तुम्ही डॉक्टरला भेटायला चलायला हवं," विजयने आग्रह धरला. बाबांनी हात वर करून विजयला थांबवलं. "नाही रे बाबा, काही नाही. थोडा विश्रांती घेतली की बरं होईल." त्या दिवसांनी बाबांचं आरोग्य आणखीनच बिघडलं. त्यांना ऑफिसमधून सुट्टी घ्यावी लागली. विजय त्यांची काळजी घेत होता. त्याने शाळेत जाण्याचा वेळ कमी केला. त्याने बाबांना जेवण करायला लावलं. त्यांना औषधं दिली, त्यांच्याबरोबर वेळ घालवला. एक दिवस डॉक्टर आले. त्यांनी बाबांची तपासणी केली आणि विजयला बाजूला घेऊन गंभीरपणे सांगितलं, "तुमच्या बाबांचं आरोग्य खूपच बिघडलंय. त्यांना काही काळ विश्रांतीची गरज आहे. त्यांनी सर्व कामे बंद करून काही दिवसांसाठी शांत वातावरणात राहिलं पाहिजे." विजयच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला वाटलं की जणू काही त्याच्या जगातलं प्रकाश विझून जाणार आहे. त्याने बाबांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. बाबा शांतपणे डॉक्टरांचं ऐकत होते, पण त्यांच्या डोळ्यात निराशा दिसत होती. त्यानंतरच्या काही दिवसांमध्ये विजयने बाबांची खूप काळजी घेतली.
त्याने त्यांच्या आवडीच्या गोष्टी करायला लावल्या. त्यांना त्यांच्या बालपणीची आठवण सांगितल्या. त्यांनी एकत्रित चित्रपट पाहिले, संगीत ऐकलं आणि गप्पा मारल्या. एक दिवस बाबांनी विजयला आपल्याजवळ बोलावलं. "विजय, तुझ्यामुळेच मी आज इतका सुखी आहे. तू माझ्यासाठी खूप काही केलंस. तू माझा खरा साथीदार आहेस." विजयच्या डोळ्यात पाणी आलं. "बाबा, मी काहीही केलं नाही. तुम्हीच माझं सर्वस्व आहात." बाबा हळुवारपणे हसले. "तुझ्या प्रेमामुळेच मी इतका बरा झालो आहे. तू माझा खरा साथीदार आहेस. तू माझा अभिमान आहेस." त्या दिवसांनी विजयला एक महत्त्वाची गोष्ट शिकवली. प्रेम. प्रेम हे जगातील सर्वात मोठं बल आहे. बाबांच्या प्रेमाने त्याला नव्याने जगायला शिकवलं. त्याने जाणवलं की प्रेम हेच खरं धन आहे. त्यानंतरच्या दिवसांमध्ये बाबांचं आरोग्य सुधारलं. त्यांनी पुन्हा कामाला जायला सुरुवात केली. पण आता त्यांनी आयुष्यात काही बदल केले. त्यांनी ऑफिसमधला वेळ कमी केला आणि घरात अधिक वेळ घालवला. त्यांनी विजयबरोबर खेळायला सुरुवात केली. त्याला शिकवलं आणि त्याच्यासोबत वेळ घालवला. विजय आता मोठा झाला. एक यशस्वी डॉक्टर झाला. पण त्याने कधीही बाबांचं प्रेम विसरला नाही. त्याने त्यांच्या प्रेमाची किंमत जाणली होती. त्याने आपल्या मुलांनाही बाबाच्या प्रेमाची गोष्ट सांगितली. त्याने त्यांना शिकवलं की प्रेम हेच जगातील सर्वात मोठं धन आहे. बाबा जरी आज या जगात नसले तरी त्यांचं प्रेम विजयच्या मनात सदैव अजरामर राहिलं. बाबांची सावली सदैव त्याच्यावर विराजमान राहिली. गोष्ट आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.